नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
क्षत्रिय सीरवी समाजातर्फे पारंपरिक नृत्याद्वारे होळी उत्सव साजरा. पनवेलमध्ये क्षत्रिय सिरवी अर्थात राजस्थानी समाज मोठ्या प्रमाणात वसलाय. होळी सणाला या समाज बांधवांनी एकत्र येत पारंपरिक नृत्य करत सिमगोत्सव साजरा केला. भारतात होळी या सणाला अनन्यसाधारण महत्व आहे. प्रत्येक जाती, धर्म आणि परंपरेनुसार सर्वत्र होळी साजरी केली जाते. पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याजवळ क्षत्रिय सिरवी समाज गैर मंडळातर्फे नृत्याचा कार्यक्रम नुकताच झाला. पारंपरिक वाद्याच्या तालावर डोक्यावर पगडी आणि वेशभूषा करत समाज बांधवांनी नृत्याचा ठेका धरला. रंगीबेरंगी छत्र्या, डोक्यावरची पगडी, धोतर, कुर्ता आणि कमरेला बांधलेला रंगीत कपडा या वेशभूषेत सिरवी समाज बांधवांनी नृत्य करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. रंगांची उधळण आणि वाद्यवृंदांचा आवाज ऐकल्यानंतर पनवेलकरांची पावलेही या दिशेने वळू लागल्यानंतर बघ्यांची गर्दी जमली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.